आज बैठक होते.
Jitendra आव्हाडांचं जे स्टेटमेंट आहे त्यावरती काय नेमकी गोष्ट?
सांगितलंय की येणाऱ्या 8 महिन्यात आता
No comments.
दादा, महायुतीची आज बैठक
माझ्याकडे 8 महिने आहेत, याचा
हा, माझ्याकडे 8
होते.
अर्थ काय घ्यायचा आम्ही?
महिने आहेत आता
कशाला?
एकनाथ शिंदे म्हटले माझ्याकडे 8 महिने आहेत आता
एकनाथ शिंदे असं म्हणतायत
मुख्यमंत्री म्हणून.
कसले?
मुख्यमंत्री पदासाठी,
मुख्यमंत्री पदासाठी आता 8 महिने त्यांच्याकडे राहिले आहेत, अजून फिरावं लागणार आहे, त्याच्यामुळे अजून फिरेल असं ते म्हणतायत.
म्हणजे काय बदल अपेक्षित आहे?
त्यामुळे येत्या काळात
ए बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना. तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? मला एक कळत नाही. ते आज राज्याचे प्रमुख आहेत. प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
दादा, जागा वाटपाच्या
दादा, आज
Jitendra आव्हाडांच्या
संदर्भात काही
महायुतीची बैठक होतीये.
दादागिरीवरनं रोहित पवारांनी टीका केली, म्हणजे तिकडे काय चाललं काय कळत?
मला त्यामध्ये काही बोलायचं नाही. No comments. कशा करता खपल्या उकरून काढायचं काम करताय?
सर,
का बसा.
दादा, जागा वाटपाच्या संदर्भात काही
दादा, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला नव्हता, त्याआधी
हा
जागा वाटपाचं काय, महायुतीची बैठक आहे.
तुमच्या ज्यावेळेस फूट पडलेली नव्हती त्याआधी Jitendra Awhad असं म्हणाले की दादा पक्षामध्ये दादागिरी करायचे, दादांमुळे अनेक जवळच्या ज्या व्यक्ती होत्या त्या पवार साहेबांपासून लांब गेलेल्या होत्या.
मी दिलंय त्याचं उत्तर, मी दिलंय प्रदेशाध्यक्ष म्हणून.
ठीक आहे, त्याच्याबद्दल आमचे प्रांताध्यक्ष यांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला ना हे मी सकाळी 6ला सुरुवात केली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी कामाचा माणूस आहे. मी असले आलतू फालतू उत्तरं द्यायला बांधील नाही आहे. तुम्ही कामाचा विचारा. आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे. तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण असे कामं करणारी माणसं आवडत नाही. एक मिनिट, त्याच्यामध्ये जे काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही, 2 दिवस चघळायचं चघळायचं त्याचा चोथा करा. हे बघ, आता हाही प्रश्न हा काही महत्त्वाचा प्रश्न आहे. निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कुणामुळे निवडून आणलं.
दादा, लोकसभेच्या जागा वाटपाच्या.